Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेली ही 20 गुंठे भातशेतीची जागा या ठिकाणी दाखवतो आहे. तत्पूर्वी जे लोक हा व्हिडिओ बघताना नवीन असतील त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन भातशेतीचे व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तर मंडळी, आज आपल्याकडे एक रिसेल प्रॉपर्टी वर्ग 1ची जमीन आहे, 7/12 क्लिअर टायटल असलेली आणि डांबरी रोडला टचमध्ये असलेली, वाडी वस्तीमध्ये असलेली अशी शेत जमीन या ठिकाणी संगमेश्वर तालुक्यामध्ये उपलब्ध झालेली आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही शेत जमीन आहे. तसेच कोकण रेल्वेचे जे संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनपासून ही जागा 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून किराणा मालाचं दुकान असेल किंवा इतर दवाखाना, शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सेवा या आपल्या प्लॉटपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. तर मंडळी, या ठिकाणी ही शेतजमीन विकत घेऊन तुम्ही या ठिकाणी फार्म हाऊस बांधू शकता. वाडी वस्तीला लागून असलेली अशी ही शेतजमीन आहे. भर वाडी वस्तीमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे ही जागा उपलब्ध झालेली आहे. संपूर्ण प्लॉटला तार कंपाऊंड आहे. प्लॉटमध्ये आता भात शेती लावलेली आहे. प्लॉटमध्ये भेंडीची झाडं आहेत. तसेच असा पूर्ण प्लॉट मातीचा प्लॉट आहे आणि सुपीक मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी भात शेती तुम्हाला केलेली दिसते. पूर्ण प्लॉट चौकोनी आहे, वाडी वस्तीमध्ये आहे. अशी शेत जमीन आपल्या रिटायरमेंट लाईफमध्ये आपल्याला एखादं सेकंड होम बांधायचं असेल, एखादं विकेंड हाऊस बांधायचं असेल, एखादं शेतघर बांधायचं असेल तर त्यासाठी उपयोगी असलेली ही शेत जमीन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, वेळ न घालवता ह्या जागेला भेट द्या, कारण अशा शेतजमिनी ह्या काही दिवस आपल्याकडे विकण्यासाठी असतात, नंतर मग त्या जागा विकल्या जातात. तर मंडळी, लवकरात लवकर या जागेला भेट द्या. तसेच या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा या ठिकाणी करू शकता. या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 10 लाख रुपये सांगतो आहे. टोटल संपूर्ण जागा 50,000 रुपये पर गुंठा असा ह्या जागेचा रेट आहे.
जागा चांगली आहे, रिसेल प्लॉट आहे आणि वर्ग 1चा प्लॉट आहे. जागेच्या किमतीमध्ये थोडंफार कमी जास्त करून दिलं जाईल. तर मंडळी, अशी जागा तुम्ही घेण्यास उत्सुक असाल, तुम्हाला घ्यायची असेल फार्म हाऊस बांधण्यासाठी, तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही माझी व्हॉट्सअप कॉल करू शकता. तसेच मंडळी, ही जागा घेत असताना तुमच्याकडे शेतकरी दाखला किंवा एखादा सातबारा शेतीचा असणं आवश्यक आहे. नसेल तर मी तुम्हाला या ठिकाणी मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला या ठिकाणी बनवून देत असतो कमी रेटमध्ये. तसेच ही जागा पुणे आणि मुंबईपासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला 5 ते 6 तास या ठिकाणी लागू शकतात तुमच्या कारनी या ठिकाणी पोहोचायला. आजूबाजूला वस्ती आहे आणि मराठा समाजाची वस्ती आहे, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला राहण्यायोग्य अशी ही शेतजमीन आहे. फार्म हाऊस बांधू शकता या ठिकाणी. तुम्हाला जी पण मदत हवी फार्म हाऊस बांधण्यासाठी किंवा इतर मदत हवी असेल तर आपल्याला या ठिकाणी नक्कीच मिळून जाईल. आपल्या प्लॉटपर्यंत डांबरी रोड आहे. आपल्या प्लॉटपर्यंत ऑटोरिक्षा या ठिकाणी आपण घेऊन येऊ शकतो किंवा ST बस स्थानक पासून आपला प्लॉट हा 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे संगमेश्वर बस स्थानकापासून. आणि या ठिकाणी प्लॉटपर्यंत तुम्हाला ST बस या ठिकाणी अवेलेबल आहे. तर म्हणजे नक्कीच प्रॉपर्टी चांगली आहे. 50,000 रुपये पर गुंठा या ठिकाणी रेट सांगतो आहे. थोडंफार कमी जास्त करून या ठिकाणी तुम्हाला दिलं जाईल. 10 लाख रुपये होतात, पण त्या ठिकाणी तुम्हाला थोडं कमी करून दिलं जाईल. तर नक्कीच मंडळी, लवकरात लवकर या जागेला भेट द्या. या गणपतीमध्ये ही जागा नक्कीच तुम्ही बुक करू शकता. तर मंडळी, माझी जागेची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवीन भात शेतीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.